नमस्कार मित्रांनो, आपण पंढरपूर येथे चंद्रभागा पुलावर आलेलो आहे. तर पाणी बघा किती वाढत आहे. पाणी पातळी मी तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, भक्ती में शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. माझ्या पाठीमागे बघा पाण्याची पातळी किती वाढलेली आहे, ते मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघा चंद्रभागेची पाण्याची पातळी वाढत चाललेली आहे बघा मित्रांनो. इथेच व्यासनारायण झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीपर्यंत पाणी थोडंच राहिले शिरायला. ते समोर घरं आहेत बघा आणि अशी भरलेली बघा चंद्रभागा. हे बघा, हा छोटा पूल जो आहे तो तर भरलेलाच आहे, परंतु इथून पाणी बघा ह्या रस्त्यापर्यंत आलेलं आहे बघा. पाण्याची पातळी सतत वाढतच चाललेली आहे बघा मित्रांनो. आणि तिथं समोरच बघा पुंडलिकाचे मंदिर ही पूर्ण भरलेलं आहे, अर्ध भरलेलं आहे, आता अजून अर्ध भरायचं बाकी आहे. तर इतकं पाण्याची पातळी वाढत आहे. परवाच पंढरपूर नगरपालिकेने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे बघा मित्रांनो. हे आहे ते प्रभू घाट आहे आणि या साईडला चंद्रभागेतील छोटे छोटे मंदिर आणि पुंडलिक मंदिर आहे बघा. पूर्ण भरून गेलेलं आहे बघा हे पुंडलिक पुंडलिक मंदिर पाण्यामध्ये सर्व. धोका पातळी ही ओलांडत आहे आणि पाणी पातळी तर वाढलेलीच आहे, पण धोका पातळी सुद्धा ओलांडत आहे बघा मित्रांनो. हे एवढं पाणी आहे बघा इथपर्यंत आलेलं तेव्हा. पाण्याची पातळी वाढू लागलेली आहे. पंढरपूरच्या रहिवासी लोकांना धोक्याचा इशारा आहे. चंद्रभागेतील सर्व मंदिर पाण्याखाली गेलेले आहेत बघा मित्रांनो. तिथे प्रभू घाट सुद्धा पाण्याखाली आहे बघा मित्रांनो. पोलीस प्रशासन सुद्धा सतर्क आहे बघा. हे बघा समोर पोलीस प्रशासन आहे. त्या साईडला कोणीही पाण्यामध्ये जाऊ देणार नाही याची खबरदारी घेण्यात घेण्यात येत आहे बघा मित्रांनो. दिसले का पोलीस तेव्हा?